न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे यांच्या वतीने हातात फलक घेऊन आगळंवेगळं आंदोलन करण्यात आलंय. सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे हे वेळोवेळी रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत विविध आंदोलने करत असतात. श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हातात फलक घेऊन आगळंवेगळं आंदोलन त्यांनी यावेळी केलंय. यावेळी बोलताना अशोक लोंढे म्हणाले की दत्तनगर फाटा ते कांदा मार्केट हा शहरातील रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्यावर अनेक मोठमोठे खड्डे पडले आहेत. अनेक वेळा प्रशासनाला सांगून देखील हे खड्डे बुजविले गेले नाहीत. म्हणून लोकप्रतिनिधी तसेच प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
दत्तनगर फाटा ते कांदा मार्केट हा शहरात येणारा रस्ता आहे. हे श्रीरामपूरचं नाक आहे आणि या रस्त्यावर अनेक मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अनेकदा या ठिकाणी प्रशासनाला वेळोवेळी सांगून या ठिकाणचे खड्डे बुजवले गेले नाही, हा रस्ता दुरुस्त झाला नाही. म्हणून लोकप्रतिनिधी असेल, नगरसेवक असेल, यांचं लक्ष वेधण्यासाठी आजचं हे आगळं वेगळं आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. अनेक भावी आमदार या ठिकाणी श्रीरामपूर तालुक्यातून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, परंतु हे खड्डे बुजवण्यासाठी कोणीही पुढाकार घेत नाही. म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी हा रस्ता दुरुस्त झाला पाहिजे. प्रशासन व लोकप्रतिनिधी यांचं या ठिकाणी लक्ष वेधण्यासाठी हे आगळं वेगळं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आहे.
यावेळी त्यांच्या हातातील फलकाने श्रीरामपूरकरांचे लक्ष वेधले होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.